कृषी चालकांची तपासणी करण्यासाठी अमरावतीचे पथक महागावात, तालुक्यात बोगस औषधी, खतांची विक्री जोमात. महागाव तालुक्यात मागील काही महिन्यांपासून बोगस कंपनीच्या औषधी आणि बोगस खतांची विक्री जोमात सुरू आहे. याचा सुगावा अमरावती पथकाला लागताच त्यांच्यामार्फत महागाव शहरातील काही कृषी चालकाची तपासणी करण्यात आली आहे. त्यामध्ये काही औषधी, खतांचे नमुने अमरावती पथकाच्या अधिकाऱ्यांनी सोबत घेतले आहे. अमरावती येथील विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक यांच्या पथकाने महागाव शहरात काल मोहीम राबवला. त्यामध्ये काही कृषी केंद्र चालकांची तपासणी करण्यात आली आणि त्यामध्ये काही कृषी केंद्र चालकांच्या गोडाऊनवरून औषधी आणि खतांचे नमुने घेण्यात आले. ताब्यात घेतलेले नमुन्यांचे प्रशिक्षण प्रायोगिक लॅबमध्ये झाल्यानंतर त्यांच्यावर काय कारवाई करण्यात येईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.